रामकृष्ण हरी मंडळी, श्री swami samarth. दिवाळीचा पहिला दिवा अर्थातच वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशी. या दिवशी गायवासराची पूजा करण्यासाठी ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावरती पिवळे किंवा लाल वस्त्र अंतरावे. त्यानंतर सर्वात आधी गणपतीची पूजा करून घ्यावी. त्यानंतर बाळकृष्णाची पूजा करावी. त्यानंतर कामधेनू अर्थात घरामध्ये जी गायवासराची मूर्ती असते तर त्याची पूजा करावी. अभिषेक करत असताना पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने अभिषेक घालावा. गायवासराच्या मूर्तीवरती पंचामृताचा वापर करू नये. यानंतर जोडविड्याच्या पानावरती अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती मूर्ती स्थापित करावी. प्रथम गणेशांचे, त्यानंतर बाळकृष्णाचे, त्यानंतर गायवासराच्या मूर्तीला देखील हळदी कुंकू वाहून घ्यायचंय, फूल अक्षदा वाहून घ्यायचंय, पिवळे फूल किंवा लाल फूल अर्पण करावे. त्यानंतर नैवेद्य दाखवावा. गणपतीसाठी गुळ खोबऱ्याचा, गायीसाठी या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवावा, कारण की धान्याचा नैवेद्य या दिवशी दाखवला जात नाही. संपूर्ण सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती आहे, नक्की पहा. त्यामध्ये योग्य ती